फायनली निघालो आहोत आणि चला तर मग पाहूया त्यांनी आपल्याला कुठे चालवलं आहे. खूप लांब आहे काय हो?
10-15 मिनिट, एक तास लागतो राहिले.
बापरे, 1 तास लागेल. काय झालं हो?
काय नाही, काम आहे थोडं, 2 मिनिटात आलो लगेच.
चालतंय. त्यांचं थोडंसं काम आहे इथे. ते म्हटले की जरा वेळ थांब, आपण जायचंय, पण त्यांचं काम आहे, तर येतील ते थोड्या वेळाने, 5 मिनिटांनी. काय झालं? माझ्याकडेच आहे तुमचा फोन. हां, तर खूप लांब आहे म्हणतात ते ठिकाण. तर कुठे आहे काय माहिती, अजून त्यांनी काही सांगितलं नाही. पाहूया आपल्याला कुठे नेतात ते. पण हे बघा ना, हे झाडं वगैरे किती सुंदर असं वाटतंय. आता 4 वाजलेले आहेत आणि संध्याकाळचा टाइम आहे. आम्ही फायनली आलो आहे आणि गाडी इथे पार्क केलेली आहे. इथे बघा सगळे पार्किंगच आहे गाडीसाठी. आणि कुठे जायचंय आपल्याला नक्की?
फायनली फायनली आपण पोहोचलोय.
अच्छा, त्या मंदिराकडे जायचंय म्हणतात.
मंदिराच्या आपल्याला मंदिरात.
मंदिराकडे जायचंय का आपल्याला तिकडं?
हो, मंदिरात चल. आतमध्ये गेल्यावरती कळेलच तुला कसं वाटतंय.
तर चला मग आपण पाहूया. संध्याकाळचं खूप गर्दी पण वाटते या. तर तुम्ही पाहू शकताय थोडी थोडी गर्दी पण आहे इथे. आणि
तिकडे जाऊया.
हो, तिकडे जायचंय आपल्याला.
हो, आणि पुढे गेल्यानंतर व्ह्यूज तुला दाखवतोच.
हो, हा, मग आपण आतमध्ये पाहूया आता.
आतमध्ये जाऊ आपण मंदिरामध्ये.
इथून जायचंय समोर. संध्याकाळचं लुक खूप सुंदर वाटत आहे आणि इकडे गार्डन वगैरे खूप छान असं लुक आहे.
तर हे मंदिर आहे ना, श्री स्वामी नारायण यांचं आहे. तर आपण चला दर्शन घेऊया आपण आतमध्ये जाऊन.
हो, चप्पल इथं काढून ठेवूया आपण. तुमचे पण काढावं,
हम्म?
काढून ठेवा चप्पल. सॉक्स पण काढताय.
काय फरशीच आहे.
तर आम्ही आता दर्शन घेऊन आलो आहे आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळं तुम्हाला मी आतमध्ये दाखवू शकले नाही आहे. पण इथून पाहू शकताय तुम्ही बाहेरचा सीन. दर्शन घेऊन चाललो आहे खाली, कारण खूप असं सुंदर अशी मूर्ती होती देवाची.
आतमध्ये पण तिथं फोटोशूट करायला अलाउड नाहीये आणि व्हिडिओ पण.
हो, ते मी तुम्हाला सांगितलं होतं की तिथे फोटोशूट करायला अलाउड नाही आहे.
पण व्ह्यूज खूप सुंदर असा आहे, आतमध्ये बघण्यासारखं आहे आणि बाहेरून पण खूप मस्त वाटतंय.
हो, हे बघा, आणि सुंदर असं दिसतंय बघा. दर्शन झालं आहे आणि आता संध्याकाळचं तुम्ही पाहत असताल ती बघा किती सूर्य असा मावळताना मंदिराच्या शेजारी किती सुंदर असं वाटत आहे दृश्य. आणि आता गर्दी पण होत चालली आहे. संध्याकाळचं लुक खूप छान वाटत आहे मंदिराचा. आतमधून तर इतकं प्रसन्न असं वाटलं ना, खूप छान वाटलं. पण कॅमेरा अलाउड नसल्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकले नाहीये. पण खूप सुंदर असं वाटलं आज असं वाटतंय बघा. इथून दिसत असेल तर, कारण आतमध्ये आता संध्याकाळचं अलाउड नाहीये. आम्ही थोड्याच्या अगोदर आलो असतो ना तर ते आतमध्ये मी तुम्हाला पाहून दाखवलं शकताय. आता संध्याकाळची गर्दी चालू झाली आहे आणि सगळे जे त्याच्यामध्ये व्यस्त आहेत फोटो काढण्यामध्येच.
मंदिर
आणि खूप उशीरपर्यंत आम्ही इथं थांबलो.
आणि आता अंधार पडायला लागलाय.
हो, आणि त्याच्यामुळे आता घरी चाललो. खूप ट्रॅफिक वगैरे, येतानाच खूप ट्रॅफिक होतं, आता जाताना पण तेवढंच.
आता जाताना आता जास्त ट्रॅफिक असेल आता जाताना.
पलीकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि मंदिर पहा, अंधार होत चालला आहे, त्यामुळे आता रिटर्न घरी जावं लागेल. आपली गाडी कुठे लावली या?
इकडे आतमध्ये आहे यार. अरे यार, कशी काढायची गाडी आता?
एकदम आतमध्ये आहे. आणि कशी काढणार आता?
साईडने आहे का?
इथून जावं करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय लाईनच लागलेली आहे आणि अंधार तर खूप पडलेला आहे. पेट्रोल संपलं आहे, पण लाईन वेट करायचं आहे आता इथं.
बोला कोणतरी, मी नाही कॉमेंट्री करत आज.
बोलायला जा, बोल थोडी कॉमेंट्री कर काहीतरी.
बोलू आता पडलाय दिवसभर बोलू बोलू.
बोल बोल. हा.
नको.
ID द्या म्हणाव, ID पाठवा, कोड पाठवा.
लाईक करा.
लाईक करा आणि शेअर करा. कमेंट.
सबस्क्राईब.
सब काय?
सबस्क्राईब.
हा.
अयो जीवाय नाकाला चिपकवतोस का आता?
बुगड्या बाबा.
अहो, बोला की काहीतरी.
काय बोलू? बर्थडे चालू आहे, बर्थडेच म्हणतो, अॅनिव्हर्सरीचा केक चालू आहे. आमच्या गोरखची म्हणाव आधी.
जास्त मोठा करू नका.
या.
आता जरा चांगलं
या ठिकाणी अमृता औक्षण करत आहे.
ते बरं आलं नीट म्हणायला.
टारलं केलेलं आहे. काय करतोय? पडशे ना बुगड्या खाली. चला.
एवढा सूर लावतो मला. माझी पोरं तवा ओरडली नाही तर मला.
हॅपी बर्थडेच ना.
Happy anniversary to you.
ए म्या ओवळ ना मला. तीनच झाले का?
हॅपी अॅनिव्हर्सरी. काय?
इथे अॅनिव्हर्सरी चालू आहे एकतर. बाळा ओवळ. मी ओवळत आहे, बुगड्या माग बसलेला आहे.
जीभ काढत बाहेर.
बाळाच पाडशील. हा, बस चला. झालेला आहे.
ती काय पोरगी आहे तेव्हा.
असं काय नाही, केक कापण. हा चला.
मग तुझा किती तर?
To you. Happy birthday म्हणा direct.
Happy birthday to you. Happy birthday.
ते तुकडं करता. चारा चारा.
लाज.
लाजला काय हो? अरे अरे बुगड्या लाजला.
आहे. चारा चारा.
ए, किती सारतीस मम्मी? रसमलाई येते हो. एवढा सार फक्त असा तोंडा पुढे नेऊन माघारी आणायचा. ए अरे राम राम राम, रसमलाई.